हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहे मी बाजरीच्या पिठापासून अगदी खुसखुशीत अशा कापण्या. हे बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत झाल्यात आणि खायला पण छान लागतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी कापण्या बनवण्यासाठी 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. ज्या वाटीने आपण बाजरीचं पीठ घेतलं त्याच वाटीने 1 वाटी मी इथं गूळ घेतलेला आहे. थोडंसं पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये थोडीशी बडीशेप आणि थोडीशी खसखस घेतलेली आहे. तर आपण आधी ना ह्या गुळाचं गुळवणी करून घेऊयात. तर मी इथे 1 वाटी गूळ आहे ना तो पातेल्यात काढून घेते आणि 1 वाटी गुळासाठी आपल्याला 1 वाटीच पाणी लागणार आहे. तर मी इथं गूळ आधी कट करून घेतला होता, जेणेकरून मग आपली गुळवणी लवकर तयार होईल. तर बघू शकता 1 वाटी गुळासाठी मी 1 वाटी पाणी टाकलं आहे आणि आता याला आपण छानपैकी गूळ वितळेपर्यंत याचं गुळवणी होऊन देऊयात आणि याला अधूनमधून थोडंसं मिक्स करत राहूयात. तर आता गुळवणी इथं बनतंय. गूळ खाली लागू नये म्हणून याला अधूनमधून थोडंसं हलवत राहायचं. हे बघू शकता आता इथं गुळवणीला उकळी आली आणि गूळ पण पूर्ण विरघळला गेला आहे. तर आता इथं गुळवणी आपलं तयार आहे. तर गॅस बंद करून याला थोडंसं आपण थंड होऊन देऊयात. तर गुळवणी थंड होते तोपर्यंत आपण जे कापण्यासाठी आपल्याला पीठ लागणार आहे तोपर्यंत आपण तो ताटात घेऊयात. तर इथे मी 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलं होतं, ते पण याच्यात ताटात टाकून घेऊया. ताट आधी स्वच्छ पुसून घेतलं आहे. तर मी डब्यात ठेवताना पीठ आधी चाळून ठेवत असते, त्यामुळं मी काही आता बाजरीचं पीठ चाळून घेत नाही आहे. थोडंसं पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते पण यात टाकून घेऊयात. गव्हाच्या पिठाने आपली कापणी ना खायला खूप खुसखुशीत लागते. आणि थोडीशी बडीशेप घेतली आहे. बडीशेप आपल्याला अशीच कच्ची टाकायची. मी हातावर थोडीशी याला असं मिक्स करून घेऊन टाकते. तर बडीशेप पण आपण यात टाकून दिली. आणि तुम्ही यात थोडासा रवा देखील ॲड करू शकता, तुम्हाला जर अशी कडक कापणी हवी असेल तर. मला स्पेशली अशी खुसखुशीत कापणी असते ना ती खायला खूप आवडते, त्यामुळं मी यात रवा नाही टाकत. कारण तुम्हाला जर कुरकुरीत थोडीशी कडक कापणी हवी असेल तर तुम्ही यात रव्याचा वापर देखील करू शकता. तर आता मी 2-3 चमचे तेल असं कडकडीत गरम करून घेतलं होतं, ते देखील या सारणावर आपण टाकून घेऊयात. आणि आपली गुळवणी पण आता थंड होत आली असेल तर आपण याचं आता पीठ मळून घेऊयात.
तर गुळवणी टाकताना आपण एका चाळणीने याला चाळून घेऊयात, जेणेकरून गुळामध्ये जे काही एक्स्ट्राची थोडासा कचरा वगैरे असतो तो वरतीच राहतो. तर आता थोडी थोडी करून गुळवणी टाकून घेऊयात, कारण एकखटी सगळं टाकून पातळ पण बॅटर होऊ शकतं. त्यामुळं जर कमी पडलं तर आपण जर कमी वाटलं पाणी तर आपण थोडंसं पाण्याचा वरतून हात लावू शकतो, गोमट पाण्याचा वगैरे. पण एकखटी जास्त पातळ वगैरे झालं तर पीठ पण ॲड करू शकतो. पण ही मेजरमेंट एकदम व्यवस्थित असतं. 1 वाटी, 2 वाटी बाजरीच्या पिठासाठी, 1 वाटी गूळ आणि 1 वाटी पाणी. तर याला असं छान असं मिक्स करते. गुळवणी थोडंसं गोमटच आहे, अजून पूर्णही गार नव्हतं झालं, पण जास्त थंड होऊन द्यायची पण काय गरज नसते. तर छानपैकी असं मिक्स करून घेते. एक खटी गुळवणी टाकून नव्हतं घेतलं, थोडंच गुळवणी टाकलं होतं. तर आता ते पातेल्यात उरलेलं गुळवणी आहे ते आपण टाकून घ्यायचं आहे, कारण ते गरम पण होतं आणि जसं पीठ शोषून घेतं आहे तसंच वरून टाकायचं. एक खटीही जास्त नाही टाकलं मी. तर आता ते गुळवणी टाकून घेते परत. आता याला मिक्स करून घेते. मिक्स केल्याच्या नंतर याचा असा एक मऊसूद गोळा करून घ्यायचा की जेणेकरून जास्त घट्टही नाही करायचा, आपल्याला लाटता पण आलं पाहिजे आणि त्याच्या कापण्या पण छान अशा पाडता आल्या पाहिजे. असा एकदम मध्यम आकाराचा एक उंडा बनवून घ्यायचा. त्यानंतर मी कढईत इथं तेल तापायला ठेवलं आहे आणि आता आपण कापणी बनवून घेऊ. याचे मध्यम असे 3 उंडे झालेत या पिठाचे. तर मी याचे 3 उंडे बनवून घेतलेत. आता आपण याला लाटून घेऊयात. तर एक तेवढ्या गुळवणीत एवढं मापात असं पीठ मळून तयार झालं आहे ना, एकदम असं सॉफ्ट आणि मस्त याच्या कापण्या पडत्याल असं देखील झालं आहे. तर चला तर आता मी याची लाटी लाटून घेते. एकदम अशी सॉफ्ट लाटी तयार झालेली आहे आणि एकदम इझी असं लाटायला पण हलकं जातं आहे, जास्त जड पण नाही आणि कुठं जास्त चिरफटत पण नाही आहे किंवा मग कडा काढून टाकावं लागतं असं पण काही होत नाही आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी लाटी तयार झाली आणि आपल्याला एकदम असं जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ नाही, एकदम अशी मध्यम लाटी लाटून घ्यायची आहे. याच्या कडा सगळीकडून लाटून घ्यायच्यात. कापणी थोडीशी जाडच असते शंकरपाळ्यासारखी. तर आता इथं मी लाटी लाटली आणि याला छान असं चाकूनी कापून घेऊयात. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये आत्ता दाखवली की किती जाडीची. यात माझ्याकडं थोडी ना खसखस होती. स्पेशली मी केरळमध्ये 2-3 दुकानं फिरले पण मला काही खसखस भेटली नाही. जी खड्या मसाल्यामध्ये जी खसखस थोडीशी असते एक्स्ट्रा, तर तीच खसखसीचा वापर केला आहे मी, कारण मी 2-3 दुकानं फिरले पण स्पेशली अशी खसखशीची पुडी मला कुठंच भेटली नाही. तर त्यामुळे मग मी मसाल्याचीच ती पुडी घेतली, जे खडे मसाले असतात त्यात थोडीशी खसखस असती, त्याचाच इथं वापर करून घेते.
तर ती पण एकदम अशी थोडीच होती. तर असो, कधी कधी भरपूर गोष्टी कॉम्प्रोमाइज करावं लागतात, कारण आपल्या महाराष्ट्रात भेटतं सगळ्या गोष्टी, पण इथं नाही भेटत. स्पेशली म्हणजे हे पीठ पण गावावरून मम्मीने बाजरीचं पीठ पाठवून दिलं होतं, त्यामुळे म्हटलं चला तर आज कापण्याच बनवूयात आणि रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करूयात. तर इथं मस्त अशा काप करून घेते. आता कापणीचे थोडेसे असे त्रिकोणीच वगैरे काप असतात, म्हणजे असे चौकोनी वगैरे नसतात. तर काही काही ठिकाणी ना अशा गव्हाच्या पिठाच्या वगैरे पण कापण्या बनवल्या जातात, पण आमच्याकडं मी लहानपणापासून ज्या कापण्या खाल्ल्या ना त्या बाजरीच्या पिठापासूनच केल्या जातात. पण काही काही ठिकाणी करतात, ज्या इथं ताई राहतात सातारा सांगली साईडच्या, त्या बोलतात की आमच्याकडे गव्हाच्या पिठाच्या देखील कापण्या केल्या जातात. आता प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते, तर स्पेशली आमच्याकडं ना अशा बाजरीच्या पिठाच्याच कापण्या बनवल्या जातात. तर इथं मस्त असं त्रिकोणी याला कापून घेतलंय. त्रिकोणी अशा शेपमध्ये याचा आकार पण आलाय. काही मोठ्या काही छोट्या अशा कापण्या झाल्यात बनवून इथं. आणि स्पेशली म्हणजे गव्हाचं पीठ टाकलं तर कापणी एकदम अशी खुसखुशीत, आणि जर वरून आपण कडकडीत तेल टाकलं ना तर कापणी खायला ना खूप खुसखुशीत होते. आणि जर म्हणजे मला तर स्पेशली खुसखुशीत कापणी खायला खूप आवडते, आणि ज्यांना अशी कडक वगैरे कापणी खायला आवडत असेल कुरकुरीत थोडीशी, तर त्यांनी थोडासा रवा ॲड करायचा, तर कुरकुरीत अशी कापणी बनवून तयार होते. तर मी सगळ्या कापण्या आता इथे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बघू शकता त्याला आकार पण किती सुंदर आला आहे, एकदम अशा कापणीच्या शेपमध्ये. आणि कुठेही म्हणजे लाटी लाटताना ती उरली नाही किंवा कडाने तिला चिरा पडल्या नाही की काहीच नाही, एकदम मस्त अशा कापण्या बनवून इथं तयार झालेल्या आहेत. आणि केरळमध्ये ना खूप गरमी पण असते, त्यामुळं मग हे म्हटलं बाजरीचं पीठ पण काही जास्त दिवस टिकणार नाही, तर याचा आपण काहीतरी बनवूनच घेऊयात. आणि खूप दिवस पण झाले होते की कापण्या वगैरे केल्या पण नव्हत्या, तर म्हटलं चला आता रेसिपी पण बनते. तर मी इथं मस्त अशा कापण्या सगळ्या सुट्ट्या करून घेतल्यात. आता आपण याला तेलात तळून घेऊयात. तर मी इथं तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तर अशा प्रकारे मी ना इथं सगळ्या लाट्या लाटून घेतल्या आणि सगळ्या कापण्या अशा. तर इथं आता तेल पण तापलेलं आहे, तर आता मी तेलात कापण्या टाकून घेते. तर आधी मी झाऱ्याने सोडल्यात कापण्या, कारण तेल पण अंगावर वगैरे उडतं, त्यामुळं हाताने पण सोडू शकता तुम्ही एक एक असं कडाने टाकून, पण कधी कधी तेल जास्त तापलेलं असतं ना, तर त्यामुळं मग मी अशा झाऱ्याने सोडून दिल्या. आणि याला दोन्ही साईडने असं शंकरपाळ्याला जसं आपण तळून घेतो तसंच मधून अधून हलवत राहून छानपैकी दोन्ही साईडने याला छान तळून घ्यायचे. तर बघू शकता आता कापण्याचा कलर देखील चेंज होतोय. मध्यम गॅसवरच कापण्या तळायच्या, कारण बाजरीचं पीठ असतं आणि ते आतमधून पण पिठाळ राहू नये, आतमधून पण थोडंसं तळलं जावं, त्यामुळे याला मध्यम गॅसवरच तळून घ्यायचं आहे. जास्त पण फुल गॅसवर केला की याचं वरचं आवरण एकदम लाल काळं पडून जातं आणि आतमध्ये ते तसंच कच्चं कच्चं गॅसवर तळून घेऊयात.
त्यामुळे याला आपण आता मध्यम
तर छानपैकी आता दोन्ही बाजूनी आपल्या कापण्या तळून झाल्यात. तर याला आता झाऱ्यात मस्त तेल निथळून काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी इथं सगळ्या कापण्या अशा तळून काढल्यात. काही काही ठिकाणी ना म्हणजे आखाड स्पेशल कापण्या केल्या जातात. मी अशा ताईंकडून खूप ऐकलं आहे. म्हणजे आता इथं आम्ही बाहेर राहत असल्यामुळे सगळ्या साईडच्या ताई असतात, म्हणजे सातारा, सांगली, नांदेड, इकडल्या तिकडल्या, म्हणजे सगळीकडल्या ऑल इंडियामधल्या असतात, म्हणजे बिहार वगैरे सगळ्याकडल्या. तर स्पेशली आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या असतात ना त्या काही काही ताई अशा सांगतात की आमच्याकडं आखाड तळला जातो, त्यामध्ये कापण्या आणि धापट्या असं स्पेशल बनवलं जातं. तर आमच्याकडं असं काही नसतं, आमच्याकडं कापण्या दिवाळीत वगैरे कधीही केल्या जातात. तर इथं बघू शकता मी सगळ्या कापण्या अशा बनवून तळून काढल्यात आणि किती खुसखुशीत अशी कापणी बनवून इथं तयार झाली आहे. आणि तुम्हाला जर हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.